Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. हे पहा, आवर चॅनल लगेच आलं. <laughs> सो गाईज, आज आता मी फायनली पुण्याला आलेली आहे आणि आता थोडं बरं वाटत नव्हतं, दोन तीन दिवस झाले तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. आणि मी ना रील टाकलं होतं बघा आम्ही दोघांनी की आमचं थोडंसं नजर लागल्यासारखं वाटत होतं वगैरे. सो it's true, म्हणजे माझ्या बाबतीत तरी ते मला वाटतं ट्रू वाटायला लागलं. आम्ही दोन तीन दिवस जेव्हा जळगावला होतो तेव्हा खूप फिरलो होतो, खूप फिरलो होतो आम्ही, खरंच फिरलो होतो. आणि आम्ही इतके फेकलं गेल्यासारखं झालं होतं त्यावेळेस, नुसता घसा खवखव करत होता, पण नंतर ताप आला वगैरे. आम्ही इव्हन रेल्वेने जसं पुण्याला आलो दोन दिवस, वा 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 केवढा तो स्प्रे मारतो बाबा.
तुझ्यापेक्षा कमी मारलाय, जास्त बोलू नको.
मी याच्यापेक्षा कमीच मारते.
तू कमी, तुझ्यापेक्षा कमी मारलाय, please.
Excuse me, excuse me, go go. So मस्त दोन दिवस मस्तपैकी आजारी पडलेलो होतो आम्ही, दोघं जण आजारी पडलेलो होतो. घरी आलेलो असताना सुद्धा, पुण्यात आलेलो असताना सुद्धा आमचं आजार चालूच होता, ताप, सर्दी, खोकला कंटिन्यू चालू होता. बरं हे बघा केवढं मोठं पिंपल झालंय, ते फोडता येत नाही मला. बरं it's okay, जाऊ द्या. पण आज एकदम ठणठणीत बरी झालेली आहे आणि आता जरा बाहेर जायचं आहे. आता जून महिना लागलेला आहे आणि जून महिन्यात काय असतो? सो जून महिन्यात असतो माझा birthday. So it's my birthday month. So माझा आता बर्थडे मंथ आहे, ते जाऊ द्या, बड्डेचं एवढं काही हे नाही आहे, बड्डेचं पण आहे. आम्ही आता बाहेर जात होतो आहोत मॉलला. कालच्या दिवशी तर आम्ही ना बाहेर मॉलला बाहेर एका ठिकाणी गेलो होतो. त्याचा प्रसंग प्रति इतका रंगून रंगून सांगेल तुम्हाला. माझी चूक होती त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही. आपल्या चुका आपण झाकून ठेवायच्या असतात, पण तो तुम्हाला रंगवून रंगवून सांगू शकतो म्हणून मी तो विषय टाळला. बरं झालं इथे नाही. तर इतका मस्त किस्सा होता, ते जाऊ द्या. आता मी मॉलला चाललेली आहे आणि आता मी सांगणार नाही मी कुठे चालली. मी कालच्या दिवशी असं सांगितलं होतं आणि तो माझा पोपट झाला होता. I shit, ऐकलेलं होते, ऐकलेलं होते.
सांगू दे, सांगू दे, सांगू दे ना मला काय झालं होतं काल.
राक्षस हसत आहे, राक्षस हसत आलेला आहे म्हणून म्हटलं मला नाही सांगायचं आता.
हा, तर मी तुम्हाला सांगेन, नक्की सांगेन नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मी सांगणार आहे ती गोष्ट.
म्हटलं राक्षस हसत आला एकदम, त्याच वेळेस मला कळलं की कुछ तो गडबड आहे बाई. ठीक आहे, आता आम्ही मॉलला जायचंय, पण मॉलला जायच्या आधी सुद्धा साहेबांचे कामच होत नाहीत ना, ऑफिसचे कामच संपतच नाही आमचे. हे बघा, अरे अरे राव, मला आज कुठंच बोलायला जागा नाही, कुठंच नाही. मी दोन तीन ठिकाणी माती खाल्लेली आहे. लॅपटॉप बंद केलेला आहे त्याने. केव्हा असं लॅपटॉपवर काम करता म्हणून मी किरकिर करत होती, आता नेमकं लॅपटॉप बंद केलाय. जाऊ द्या, माती खाल्ली आहे, चला भूर जायचंय, भूर. बस झालं जुल्फे, चांगला दिसतो. चला, नेमका तू त्या उजेडाच्या ह्या साईडला उभा असल्यामुळे हे होतंय पण.
चहा टाकून द्यायचा का?
आ
चहा टाकून द्यायचा, जात नाही मला चहा आज.
बाप रे, ओ my God, इतिहासात नाव नोंदवा, प्रतीकला चहा नकोय. हे कसं काय झालं?
काय माहिती कसं आपण असेच कपडे घेत जाऊ, पोट दिसत नाही याच्यात माझं.
म्हणजे प्रतीकचे ढेरी याच्यासाठी का? शर्ट दाखव. मस्त, हा शर्ट मला खूप आवडला होता, त्याच्यामुळे मी घेतला. तू ह्या साईडनं उभं राहतो, एक तो उजेड असल्यामुळे ना दिसतच नाही. हा जा.
हा हे बघा आता मस्त दिसतोय. हा आता चांगलं दिसतोय शर्ट प्रतीक. क्वालिटी खूप मस्त आहे त्याची, म्हणजे कपडा एकदम एकदम स्मूथ आहे.
एक नंबर. त्याकडनं घेऊ आपण अजून.
हां ॲक्च्युली आम्ही ना एका दुकानात गेलेलो होतो. मागून दाखव एकदा मागून. हां मस्त आहे इटाची.
डिझाईन.
ॲक्च्युली आम्ही ना एका म्हणजे आम्ही आता इथून एफ सी रोडला जात होतो का रे आपण, एफ सीला जात होतो त्यावेळेस छोटंसं दुकान आहे ते.
हम्म. आठ एकरांच्या शेजारी.
हां छोटंसं दुकान आहे ते. ॲक्च्युली आम्हाला वाटलं की एवढं काही खास नसेल तिथे, पण बघूयात, कारण बाहेर लावलेले जे शर्ट्स होते ते चांगले होते. म्हटलं बघू, आणि तिथे गेल्यावर ते आवडलेत आम्हाला. क्वालिटी खूप चांगली होती त्यांच्याकडे. काही वेळेस असं असतं आपल्याला वाटतं की दुकान छोटं तर काही चांगलं नसेल, मोठ्या मोठ्या ठिकाणी चांगलं मिळतं, असं काही नसतं. तिथे खूप सुंदर होते. आणि मागे प्रतीकले जो कुर्ता घातला तो कुर्ता पण तो दिवशी मागितला होता, त्याची पण स्टोरी अशीच होती की मी फक्त जस्ट ते नंतर सांगेल. प्रतीक चाललं बाबा, तिची स्टोरी सांगते मी बिचारांना, त्यांना बोर होऊन जाईल.
चल ना मग तो दोन मिनिटं. हा मग तू बोर करते, बरं झालं तुला कळलं लवकर.
एक्सक्यूज मी
चहा संपू दे ना. चहा असं आहे की सो अं, सोडवणा पण आणि म्हणजे
धरवना पण धरायला पण.
हा.
आम्ही ना इथे गेलो होतो, प्रतीकनं जो कुर्ता घातला होता ना कुर्ता, त्याची पण स्टोरी पटकन सांगून टाकते. काय झालं होतं, आम्ही तुळशीबागेत जात होतो आणि रस्त्याने जाता जाता मी मी टू व्हीलरवर जात होतो, तिथून जाताना मी मागून फक्त इथे तिकडे बघत होती की तिथे बाहेर ना एका दुकानावर ना खूप सुंदर कुर्ते लावलेले होते. मी म्हटलं बघूयात तसे यार इथे. तो म्हणे नाही नाही हा फार छोटं दुकान आहे, वगैरे खास नसतील वगैरे, आम्हाला तिथं वेगळ्या ठिकाणून घ्यायचं होतं, तो ऑलरेडी जिथून घेतो सिलाई वगैरे असे मोठे तिथून घेणार होतो, शालगर काहीतरी वगैरे. तर म्हटलं रे बघू तसंही किती दुकानं असतील चांगले मे बी. तर त्यात गेलो आणि त्याने फर्स्ट दोन तीनच दाखवले होते, त्यात कलर्स होते आणि आम्हाला त्यातला एक कलर आवडला. म्हणजे एकदम मिनिमम दहा मिनिटातच सिलेक्शन होऊन गेलेलं होतं, इतकं भारी होतं तो कुर्ता. छोट्या दुकानात चांगल्या गोष्टी मिळतात, फालतूचं ओव्हर रेटेड करून ठेवलेलं आहे मोठ्या दुकानांना. बस असं बोलत नाही आता, let's go, मला खूप कंटाळा आलाय प्रतीक, आता मला खूप कंटाळा आलाय, चला आता. सो गाईज आम्ही ना पोहोचलोय आणि एक्झॅक्ट समोर बघा अमेनोरा मॉल आहे. सो किती भारी सजवलंय आणि आम्हाला जायचंय मात्र सीझन मॉलला. सो आम्ही इथे आलेलो, इथे पण छान केलं त्यांनी.
ते पण छान आहे. छोट.
आपण या एरियात फर्स्ट टाइम आलो यार. चल एकदमच वेगळ्या ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. प्रतीक असली गाडी चालवतो, बारक्या बारक्या बोळीतून नाही गाडी बरोबर नेतो.
वाईट चालवत आहे का?
हा वाईट नाही झालं ते, पण छोटीशी जागा असते तरी ते बरोबर घालतात तिथे.
वाईट चालवत आहे का? मग काय आता
आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे.
म्हणून तर मला रायडिंग मध्ये जायचंय पुढं, पण काय गाडी पाहिजे लय गर्दी इथं, इकडं जे वाटतं ते.
हा घेऊ आपण रायडिंग बाईक घेऊ. हा बघे बघे छोट्या छोट्या पोरांचं खेळायचं किती भारी होतं ते. वाव.
एंट्री पण काय. ए बा ए भाऊ, बघ प्रतीक, मी आली मग नशीब पाहिलं का?
हा, दुसरी लाईन चालू झाली.
हा, त्याला म्हणतात नशीब.
तुझा विषय केला काय, बरोबर आहे.
किती रुपये काढ पटकन. बार पाकिट मिळालं मला. प्रतीक, हा मॉलला आपण पहिल्यांदा आलोय, पण खूपच भारी आहे आज.
हम्म ऐक ना, इथं डिकॅथलॉन पण आहे वाटतं.
बर.
तर अं, तुला ते झुंबाचे कपडे घ्यायचे ना?
अरे शांत बस रे, त्रास दिला यार, शिट यार.
तर झुडिओला झुडिओला परत जाऊ पहिले.
ए बाई, कितीतरी रस्त्याने जात आहे, काय करावं मी? उगाच मला छळवाद लावलाय प्रतीकने. आज माझा पोपट नाही झालाय, आज प्रतीकचा पोपट झालाय. खूप मनापासून इच्छा होती.
पोपट म्हणा आई आले होते, तुझा पोपट म्हणजे आलेच नव्हते कोणाला.
पण मग लवकर मी तुला बोलली पाचला येणार तर लवकर यायला पाहिजे, साडेसात वाजून ठेवले तू तर कसं कर?
तू झोपली होती पाच पर्यंत.
अरे कसला बे, म्हणजे चोराच्या उलटा बोंबा जे म्हणतात ना, ते प्रतीकच्या बाबतीत झालंय. काय
आपला फोकस असा होता की कपडे शॉपिंग करायचे, तर तिथं काय इथं काय सेमच आहे.
तू गपच बस आता, ते ना सावरायचं काम चाललेले आहेत.
अरे खरं म्हणतो मी, चांगले कपडे दिसते तिथं.
बरं, आज आम्ही इथे यायचं एवढं दूर, आमच्या घरापासून बऱ्यापैकी दूर आहे.
बरं आता बघ तुला कोणते कपडे घ्यायचे.
हा रे, आमच्या घरापासून बऱ्यापैकी दूर आहे. हा
अरे थोडंसं पुस ना. हम्म.
गुड. आमच्या घरापासून हा मॉल बऱ्यापैकी लांब होता, जवळपास पंचेचाळीस मिनिटं लागले आम्हाला, पन्नास मिनिटं. हा, इथे यायचं मागचा उद्देश काय होता, इथे हाऊसफुल जो पिक्चर येतोय ना, हाऊसफुल फाईव्ह, त्याचे सगळे ना कास्ट येणार होते. अक्षय कुमार, बॉबी देओल, नंतर नाना पाटेकर वगैरे असे बरेच कास्ट येणार होते. प्रतीकला अक्षय कुमारला बघायची मनापासून इच्छा होती. त्याने रील पाठवलाय बरं तो, आता आज मी नाहीये. आणि हे लोक बोलले पाच वाजेला येणार म्हणून, आम्ही साडेसातला इथे आलोय. सेलिब्रिटी येऊ नाही गेले, आम्ही सेलिब्रिटी आता आलो. <laughs> दादा आपण कपडे घेऊ आता काय.
शॉपिंगला आल्यावर एकच वाईट वाटतं, हे पिशवी कॅरी करावी लागते आणि हिला शॉपिंग. आम्ही दोघं नेहमी असे डिवाइड होतो, पण काय माहीत कसे तरी भेटतोच. एकतर ही आई एवढीशी आहे, लांबनं दिसत पण नाही कुठे येते, शोधावं लागतं कुठे, कपड्यांच्या मागे नाही लपली ना कपड्यांच्या सेटच्या मागे.
हा, एवढं पण काही नाहीये, काही पण बोला एवढं.
आता हे पिशवी भरणार आणि या पिशवीतला एकच टॉप घेणार, त्यासाठी पिशवी भरायचं काम आता चालू झालं.
एक बीक काही घेणार नाही मी आज, आज एक बीक काही घेणार नाही आज. प्रतीकला लुटायचंय because it's my birthday month. हे बघा किती भारी वाटत.
पहिला बर्थडे आफ्टर मॅरेज. काय पण घेते तू. बघ दाखवली की काय दाखव, काय दिवस आले काय.
सो गाईज, मी इथे पाच घेतले ड्रेस. बिचारा वाट पाहतो वेटिंगवर, तेही बाहेर तीन चार ड्रेस घेऊन उभा आहे. काय करणार, नवऱ्याचं कामच असतंय.
तुझा जर मला एक गोष्ट कळत नाही, तर मुलींना एवढी इयरिंग का आवडतात? म्हणजे हिच्या हिच्या डब्यात पाचशे ते पाचशे ते हजार इयरिंग असतील ना ग?
एवढं काय नाही, एवढं काय नसतं.
पाचशे ते हजार इयरिंग्स आहेत, तरी पण एकच घालणार ती.
आज वेगळे घातले
आज वर्षाने वेगळे घालतात.
का गं बाई?
त्यांना पण मान्य मान्य आहे.
किती पण किती पण घेतलं तरी कमीच पडतं की नाही?
अं, घाल
हा,
<laughs>
कमी पडणार आणि यांची कंप्लीट आयुष्यभर राहणार.
घ्यायचं आवडलं नाही का?
काय रे,
नुसतं बघायचं.
प्रत्येकाला घ्यायचं असं असं आई उद्देश घ्यायचं असतं, पण जर आवडलं तर असतं.
हा माग बघ,
आता आवडलं पण होतं.
मग घ्यायचं की.
तू बोलला ना स्वतः कमव, जेव्हा तुझ्या पगारात असतो तेव्हा मी लुटते, माझ्या ह्याच्यातनं घ्यायचंय ना, म्हणून मी जरा तेव्हा मी आवरून घेतलं.
आता मग तू घेणार नाहीस. हा
<laughs> माझा पैसा का खर्च करू,
हाच फरक असतो नवऱ्याचा पगार आणि बायकोचा पगार, हाच फरक असतो.
माझा पगार मी का खर्च करू तुझ्या ह्याच्यातनं? मी तू जर बोलला असता घ्या बोलली तर मी मी दोन तुझ्या ह्याच्यातून घे.
मी म्हटलंच होतं घे. बघा हे असं असतं, असं असतं.
<laughs>
घे म्हटलं तरी प्रॉब्लेम, नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम.
मग चल, तू घेऊन देतोय का?
हा नाही, आता आता जाऊ दे.
तू घेऊन देतोय का?
आता ते दुसरे दुसरे कपडे बघायचे तुला दुसऱ्या दुकानात. चल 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 लवकर
कपडे प्रतीक नाही.
घे घे, काय घ्यायचं ते घे.
आम्ही आलोय आता झुडिओची शॉपिंग झाली, पण इतके ड्रेस ट्राय केले, इतके ड्रेस ट्राय केले. प्रतीक बिचारा, प्रतीक बिचारा
नेहमीप्रमाणे घेतले दोनच,
काय
घेतले दोनच. किती पण ड्रेस ट्राय केले घेतले दोनच.
मला काही आवडलंच नाही रे अजून.
नेहमीचे नाटक आहेत तुझे.
<laughs>
हे बघ सापडलं.
सापडलं तर आम्ही ना खूप ड्रेस ट्राय केले. प्रतीक बिचारा
आम्ही म्हणजे तू, आम्हा आमचं फिक्स असतं. मी एकदा घेतलं घेऊन टाकतो मी लगेच.
प्रतीकने बिचाराने खूप कष्ट घेतले, हे बघ ते बघ ते बघ ते बघ, मला काय आवडतच नव्हते. एवढं करून मला आता पण मी दोन ड्रेस घेतले, त्यातला मला एकच आवडलेला आहे, एक ठीक होता, दुसरीकडे नेणार आहे मी त्याला.
सोडणार नाही मला आता. बड्डेला पाच दिवस राहिले ना, पाच दिवसात काय होणार काय माहिती आता.
लुटो. तरी तरी मी काहीच घेतले नाही रे प्रत्येक ड्रेस तसे.
काहीच घेत नाहीस.
अजून घ्यायचे मला ड्रेस. आपलं
तू काहीच घेत नाहीस, तेच म्हणतोय, काहीच घेत नाही.
आम्हाला अजून थोडस जरा तुळशीबाग थांबलायची आहे आणि इथे काय चांगल्या दुकानांमध्ये घेऊन जा जरा. आपण आईंचा ड्रेस घेतला नाही का, त्या लाईनीत बघू आपण, ते चांगले होते ड्रेस, तिथे जायचंय. मला आईबाबांनी पण पैसे दिले की तुला आवडेल तो ड्रेस घे. आई बाबा म्हणजे याच्या आई बाबा इकडे. आणि ना आता त्याचंही घ्यायचंय, तर तिला वाईट वाटतंय, पण जास्त वाईट वाटून काही उपयोग नाहीये त्यात तुझ्या.
कसलं वाईट वाटतं. आनंद, मी आनंदाने चूज करतोय कपडे.
पण ह्याच्या ब- हा आणखी एक गोष्ट नमूद करायसारखी आहे, याच्या बर्थडेच्या वेळेस याने मला एक कपडा सुद्धा घेऊ दिला नव्हता, एक छोटासा ड्रेस, ओढणी, स्टोल काही घेऊ दिलं नव्हतं.
आधीच सांग, आदल्या दिवशी पहिले दोन दिवस तूच शॉपिंग करत होती.
मग तुझ्या बर्थडेची शॉपिंग करायला आलो तेव्हा तुला घेऊ दिला होता का एक तरी?
हा, मग तू एक दिवस आधी तू शॉपिंग केली होती.
आणि आता माझ्या
तुझी पिशव्या त्या पिशव्या भरल्या होत्या, पिशव्या त्या पिशव्या, म्हणजे अजूनही त्या पिशव्या त्या पॅक आतमध्ये, माहिती पण नाही काय होणार त्याचं.
ए तू चुप रे. आणि आज माझ्या बर्थडेची शॉपिंग करायला आलोय, त्याच्यातही त्याने त्याची घुसडली आहे.
मी फक्त चड्डी घेतली, म्हणजे सॉरी शॉर्ट्स घेतली.
तुम्ही
शॉर्ट्स, शॉर्ट्सला काय, Shorts is short.
what kind of language is this?
घरात घालायची शॉर्ट घेतली, कुठे बाहेर जायचे कपडे घेतले?
नुसतं शॉर्ट्स नाही घेतल्या, दोन तीन दोन का तीन तीन
त्या घरात घालायचे टी शर्ट आहेत ते.
तीन शर्ट आणि एक शॉर्ट्स घेतली सरांनी. आणि मला त्यांच्या बर्थडेच्या वेळेस एक कपडा सुद्धा घेऊन दिलेला नव्हता.
अरे
पॉइंट टू बी नोटेड.
किती तुम्ही काही बोला, शेवटी बायको समोर तुमचं काय चालणार आहे काय? नाही, जाऊ दे तुमचं बरं बाबा, करा.
पण अजून दोन तीन ठिकाणी जायचंय. मज्जा. आता आम्हाला जेवायचं, मी वाट बघते कधी येईल आता जेवण.